नमो बुद्धाय. नमस्कार सर्वांना. कवितेचे शीर्षक आहे आई. वात्सल्याचं रूप असतं आई, लेकरांच्या सुखातच आपलं सुख पाही. उपजत असते तिथे माया ममता प्रेम, जोडीला संस्काराची शिदोरी देई. वात्सल्याचं रूप असतं आई. बालपण माझे आई तुझ्यामुळेच कसे आनंदात गेले मला कळलेच नाही. आज मला चटके बसतात तेव्हा, आज मला चटके बसतात तेव्हा, आता कळतं किती सोसत होती माझी आई, किती सोसत होती माझी आई. परिस्थितीशी झगडत असताना, दारिद्र्याशी लढत असताना, जणू योद्धाच बनली माझी आई, नशिबाची साथही नसताना. या चरणी उपकार तुझे आई मी फेडूच शकत नाही, या जगात आईसारखा जिव्हाळा कुठे शोधूनही मिळणार नाही. आणि म्हणूनच म्हणत्या, वंदन तुझला आई, तुझे कर्तृत्व असे महान, स्मरणात सदा तेवत राही. वाटे मला तुझा अभिमान, वाटे मला तुझा अभिमान. धन्यवाद.